नमस्कार मित्रांनो, Bailgada SG चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चौधरवाडी केसरी मैदान चालू आहे मित्रांनो. त्यामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये होता येडा चित्ता आणि त्या जोडीला होता पंढरपूरचा सुदान. तर सुंदर असं गाडी कडेने लागली होती मित्रांनो. तर गाडी येडा चित्ता आणि सुदाम ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. कडेने गाडीने सेमी पास केलेलं आहे. तर सुंदर असं टॉपचं स्पीड लागलं आहे आणि सुंदर असं गाडीने सेमी पास केलेलं आहे मित्रांनो. तर गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे गाडीला कडेला होती आणि सुंदर असं गाडीला स्पीड लागला. असेच तुम्हाला अपडेट दिले जातील आपल्या चॅनेलला मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच तुम्हाला अपडेट मिळतील. तर सुंदर अशी गाडी कडेने पळाली मित्रांनो. येडा चित्ता सेमीफायनल पास झालेला आहे, फायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.